नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे CareerInfoDesk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे पैसे भेटत आहेत त्यांना 20वा हप्ता हा 2 ऑगस्टला वितरित होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेची KYC केली नसेल त्यांना तो हप्ता भेटणार नाही. त्यासाठी त्या शेतकऱ्यांनी जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन लवकरात लवकर KYC करणे अनिवार्य आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार बँक अकाउंटला लिंक नसेल त्यांना पण ह्या योजनेचा हप्ता मिळणार नाही. आणि त्यांनी लवकरात लवकर आधार बँक अकाउंटला लिंक करून घ्यावे, जेणेकरून त्यांचे पैसे अडकणार नाही. PM किसान योजनेची KYC कशी करायची आहे हे माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुम्ही सर्च ब्राउझरवरती pmkisan.gov.in हे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला तिथे E-KYC हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर E-KYC ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आधार नंबर टाका यावरती क्लिक करा आणि आधार नंबर टाकल्यानंतर सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. सर्च केल्यानंतर तुमची KYC झाली असं दिसून येईल किंवा ज्यांची आधीच KYC झाली आहे त्यांना E-KYC is already done असं दिसून येईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.